दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कर्जुले पठार येथे मंगळवारी दहा जूनला शेतात शौचाला जाण्याच्या कारणावरून विवाहितेची हत्या झाली होती. तर या दुर्दैवी घटनेनंतर आदिवासी समाजाच्या अनेक संघटना आणि कार्यकर्त्यांनी या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलंय. रुपाली वाघ ही विवाहित महिला घरापासून काही अंतरावर असणाऱ्या शेतामध्ये शौचास गेली होती. त्यानंतर तिला विक्रम पडवळ यानं शिवीगाळ केली. वाघ यांनी ही माहिती कुटुंबियांना दिल्यावर कुटुंबीय पडवळ यांच्या घरी माफी मागण्यासाठी गेलं, मात्र तिथे वादविवाद होऊन रुपाली वाघ हिची हत्या केली गेली. तर तिची नणंद मोनिका हिच्यावर देखील वार करण्यात आला होता. दरम्यान ही सर्व माहिती समजताच अनेक कार्यकर्ते आणि संघटनांनी वाघ कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलंय. काल सर्व कल्याण अनुसूचित जाती एवं जनजाती संघटन महाराष्ट्र राज्य, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी महाराष्ट्र राज्य, दादासाहेब बुचडे आणि भारत गायकवाड यांनी या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देऊन त्यांना दिलासा दिलाय.
फुले शाहू आंबेडकरी विचारांना विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे ज्या आपल्या माता बहिणीचं या ठिकाणी निर्घृण हत्या झालेली आहे, असे रुपाली ज्ञानदेव वाघ वय चोवीस यांची मंगळवार दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी विक्रम पडवळ या इस्माने धारदार शस्त्राने चाकूचा वार करून त्या महिलेला गंभीर जखमी केलं. तिला संगमनेर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. त्या ठिकाणी तिच्यावरती उपचार झाले नाही. त्यानंतर प्रवरा हॉस्पिटल लोणी या ठिकाणी नेलं. त्या ठिकाणी उपचारादरम्यान ती मृत्युमुखी पडली आणि काळाच्या ओघामध्ये ती माऊली या कुटुंबातून निघून गेली. आज आपण या कर्जुले पठार या ठिकाणी त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आमचे सर्व कल्याण अनुसूचित जाती जमाती संघटनेचे वतीने, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमचे दादासाहेब बुचुडे साहेब तसेच रिपब्लिकन पार्टी सर्व अनुसूचित जाती जमाती संघटनेच्या वतीने आदरणीय भारतराव गायकवाड यांनी आज बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी या कुटुंबाला सांत्वनपर या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. या कुटुंबातून त्यांच्यावर जे दुःख झालेलं आहे या कुटुंबावरती, त्या दुःखना दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो आणि यापुढेही कायदेशीर मार्गाने किंवा त्यांच्या कुटुंबावर ज्या अडीअडचणीमध्ये आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांची पूर्ण पाठराखण करू आणि त्यांना ज्या ज्या अडीअडचणी येतील त्या अडीअडचणीमध्ये आम्ही पूर्ण पाठिंबा त्या कुटुंबाला देऊ. वेळ आले तर आंदोलन, आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदरणीय राधाकृष्ण पाटील साहेब यांनाही आम्ही या संदर्भात निवेदन देणार आहोत. प्रशासकीय कारवाई योग्य पद्धतीने चाललेले आहे, त्याबद्दल प्रशासनाचे देखील आम्ही या ठिकाणी जाहीर आभार मानतो. या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो या ठिकाणी मी अशी प्रार्थना करतो.
दरम्यान घडलेली घटना दुर्दैवी असल्यामुळे अनेक जण या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन करतायत आणि धीर देत आहेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.